आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्व सन्माननीय संतोष सर तुमच्यामुळे आज योग आला या सगळ्या मंडळींना भेटण्याचा आणि ज्या पद्धतीनं दैनिक युवक आधारचा सातत्यानं एक एक दिवस करत आधार लोकांना मिळतोय आणि बातम्यांचा सच्चा मित्र आणि युवकांचा साथी अशा प्रकारचं हे दैनिक युवक आधार आपण सुरू केलं गेले वर्षी मी आलो होतो आणि आनंद वाटला की तुमची प्रगती झाली आणि आज दुसरा वर्धा पण त्याच्यासाठी येता आलं आमचे बारघरजे साहेब जास्त या सगळ्यासाठी प्रयत्नशील होते पण तुम्हाला माहित आहे पत्रकाराचं आयुष्य कसं असतं मुंबईत आंदोलन सुरू झालं आणि त्या आंदोलनामुळे आमच्या सगळ्यांच्या सुट्ट्या कॅन्सल झाल्या होत्या पण आंदोलन लवकर त्याच्यावर मार्ग निघाला त्यामुळे आज येता आलं त्यामुळे सगळ्या येणार की नाही येणार या हिंदोळ्यावर आपण सगळेजण होतो पण मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो तुमचे कि का या कार्यक्रमाला मला येता आलं आपल्याला कल्पना आहे की आज पत्रकारिता नेमकी कुठल्या काळातून चालली आहे त्याची दशा आणि दिशा काय आहे हे मी वेगळं सांगायची गरज नाहीये पण या सगळ्यामध्ये सकारात्मक गोष्ट ही आहे की आजही अशी अनेक माणसं आहेत अनेक वर्तमानपत्र आहेत जे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आज सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल स्वतंत्र पत्रकारितेच्या माध्यमातून असेल किंवा मेनस्ट्रीम मीडियामध्ये असेल माणसं आजही आज अनेक आहेत जे तत्वाला धरून आहेत आपला पत्रकारितेचा धर्म त्यांनी सोडलेला नाही जरी आज धर्म आणि जातीच्या नावावर माणसं भिडवली जात असली तरी सुद्धा यात आपला धर्म काय आहे याची जाणीव अनेकांना आहे आणि त्यामुळे आज पत्रकारितेच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान जर काय असेल कारण मी आज पत्रकारितेच्या व्यासपीठावरून बोलतोय पत्रकार म्हणून तेव्हा मला हे प्रांजळपणे मान्य करायला हवं की आज पत्रकारितेच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान हे आहे की आमची लयाला जाणारी विश्वासार्हता टिकून ठेवणं हे आमच्या समोरच सगळ्यात मोठं आव्हान हे अतिशय जबाबदारीनं मी तुम्हाला सांगतोय की पुढचा काळ हा अधिक कठीण असू शकेल कदाचित कारण माध्यम बदलतायत सातत्यानं पत्र पत्रकारितेचे आयाम बदलताय जी वर्तमानपत्र एक प्रकारे अनभिषिक्त सम्राट होती माध्यमांमधली आज ती वर्तमानपत्र शेवटच्या घटका मोजतायत काळ बदलला तसं पत्रकारिता बदलते पत्रकार बदलतात माध्यम बदलतायत टीव्ही जो मधल्या काळामध्ये टीव्ही आला वर्तमानपत्रांच्या नंतर आपल्या सगळ्यांना बातम्या देणारा आज टीव्ही आपल्याला माहिती आहे शोपीस बनून राहिला आपल्या लिव्हिंग रूम मधला बेडरूम मधला शोपीस बनावा अशा पद्धतीने तो झाला कारण टीव्ही आता मोबाईल वर आला त्यामुळे मला वाटतं की पत्रकाराचं नातं हे जास्त जवळचं झालं कारण आपण थेट संवाद साधतोय आता एकमेकांशी आणि आधी सातच्या बातम्या लागल्या कीच मग बातम्या बघायला मिळायचं तो काळ किती पटकन बदलला बघा आता आपल्याला हवं तेव्हा आपल्याला जे हवं ज्या पद्धतीचं हवं ते सगळं बघण्याची मुभा एकट्या मोबाईल क्रांतीच्या नंतर झाली आणि ही मोबाईल क्रांती आपल्या सगळ्यांसाठी मला वाटतं पत्रकारितेच्यासाठी सुद्धा संधीची अनेक दालनं संधीची अनेक दालनं घेऊन येणारी आहेत नव्या पिढीचे अनेक पत्रकार आहेत जे तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आज स्वतःच माध्यम काढू शकतात तुम्ही काही टाटा बिर्लाच्या कुटुंबातून आलेले नाहीयेत उद्योगपती कुटुंबातून नाहीयेत पण सामान्य कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला सुद्धा माध्यम क्षेत्रात बाहेर होऊन उभं राहता येऊ शकतं हे संतोषीने दाखवून दिलेलं आहे फक्त आपण त्याच्याकडे सकारात्मकरीत्या बघायला हवं असं मला वाटतं एक न्यू चॅनल काढण्यासाठी जवळपास सव्वाशे कोटींचा खर्च आहे पण युट्यूबच एक चॅनल काढण्यासाठी एक रुपयाचा सुद्धा खर्च नाही हे बदललेलं तंत्रज्ञान ज्याने आत्मसात केलं त्याला पत्रकारिता कळली मला असं वाटत आणि या तंत्रज्ञाना पत्रकारितेचे सगळे आयाम तोडले ए टू सेल्फ पत्रकारांची जी मक्तेदारी होती ना आम्ही दाखवू तेच तुम्ही बघायचं आणि मक्तेदारी या माध्यमान तोडून टाकण्यातला सामान्य माणूस सुद्धा मोबाईल घेऊन जेव्हा उभा राहतो हा बघा खड्डा कुठे गेले अधिकारी आणि टाकला पोस्ट वर लावलं कामाला सामान्य माणसाने सुद्धा आता असं म्हटलं पाहिजे सुरुवातीला अप्रुफ वाटायचं सिटीजन जर्नलिस्ट म्हटल्यानंतर एक आम्ही पंधरा सोळा वर्षापूर्वी जेव्हा टीव्ही मध्ये आलो तेव्हा सिटीजन जर्नलिस्ट कौतुक वाटायचं पण आज प्रत्येक सामान्य माणूस पत्रकार आहे जर तुम्हाला वाटत असेल की कुठल्या माध्यमांना दाबलं जात आहे माध्यमांवर दबाव आहे तर एक सामान्य माणूस म्हणून सुद्धा आवाज उठवण्याची ताकद या माध्यमानं दिलेली आहे ह्या माध्यमाची ताकद अनेक लोकांनी ओळखलेली आहे आणि म्हणूनच आज जे कधी टीव्हीवर दिसत नाही ते सोशल मीडियावर दिसत आणि ते दिसायला हवं फक्त एक गोष्ट आहे त्याची विश्वासार्हता त्यामुळे या काळात जरी माध्यम ही आली असली लोकाभिमुख झाली असली खरी लोकशाही माध्यमांमधली खरी लोकशाही जरी तंत्रज्ञानाच्या मा माध्यमातून आलेली असेल तरी एक गोष्ट मात्र आहे की त्याचा वापर जो करतोय त्या प्रत्येक व्यक्तीनं अतिशय संवेदनशीलपणे ताकदीनं आणि विश्वासानं तो करायला हवा कारण हे माध्यम म्हणजे सतीचं वाण आणि ते तितक्याच पावित्र्यानं ते पाळायला हवं तुम्ही मुदे बघता का कोण कोण बघत मला बघू तर द्या कोण कोण बघत अरे वा थँक्यू सो मच तुम्हाला बडे बडेबुद्याच्या माध्यमातून जेव्हा मी बोलतो तेव्हा मी तुमची भाषा बोलतो वाटत की नाही थँक्यू सो मच आणि माझं काम तेच आहे माझ काम कोणाचे तरी अजेंडे चालवणं नाही माझं काम सर्व आहे सर्वसामान्यातला सामान्य माणसाचा आवाज तिथं बुलंद करणं सगळ्यांना विचारण की तुमची जबाबदारी आहे इथल्या माणसांना उत्तर देण्याची आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल हे जेव्हा आपण सांगत असतो तेव्हा मा, तुमच्या माध्यमातून सामान्य माणसाचा प्रश्न विचारणं ही माझी एक नैतिक जबाबदारी पत्रकार म्हणून असते आमच्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे असं मला वाटत आपल्या देशातल्या काही गोष्टींच्या बद्दल तुम्� मला एक सातत्याने सांगायचंय माध्यम म्हणून आम्ही काय करायला हवं मॅडम मी तुमच्यावर टीका करतोय तुमच्या क्षेत्रावर असं अजिबात नाही आहे पण ज्या देशामध्ये सिनेमे टॅक्स फ्री करण्यासाठी आणि त्याच्यातून लोकप्रियता मिळवण्यासाठी राजकीय नेते भूमिका घ्यायला कचरत नाहीत सिनेमे टॅक्स फ्री होतात पण सामान्य माणसाच्या पोराचं सा शिक्षण फ्री होत नाही ही या व्यवस्थेचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे असं मला वाटत आपल्याकडे सातत्यानं गेल्या काही दिवसामध्ये बघतोय आपण चॅनलवर काय दिसत याच्याबद्दलची एक तक्रार तुम्ही सगळ्यांची असते धर्मा धर्मामधली भांडणं जाती जातीमधली भांडणं आपण सगळेजण बघतोय इकड जे चार येतात इकड जे चार येतात एकमेकांच्या धर्माचा उद्धार करतात धर्माचा उद्धार जातीच्या नावानं ध्रुवीकरण हे सातत्यानं होताना आपण बघतोय आणि आपल्या सगळ्यांमध्ये गेल्या काही वर्षामध्ये जातीचा आणि धर्माचा नको तेवढा अभिमान आणि त्याचा दुराग्रह वाढत चाललेला आहे हे माझं ठाम मत आहे आणि असे अनेक दुकानं सध्या मार्केटमध्ये लागलेली आहेत ही दुकानं सातत्यानं जाती आणि थर्माचे हे वेगवेगळे ध्रुवीकरणात करण्याचं काम सातत्यानं करत असतात सामान्य माणसानं अशा कुठल्याही दुकानाला गिराईक म्हणून त्याच जाता कामा नाही त्याला थर्म आणि जातीचे एवढेच आपली दुकानं चालवायची आहेत ना कधी कधी वाटतं रक्ताच्या बाटलीवरतीच लिहाव एकदा जात आणि धर्म बघूया ना बघूया ना करतात का ते थे? लिहायचं हे रक्त ह्या जातीच वाल्याचं आहे हे रक्त ह्या धर्मवाल्याचं आहे मान्य असेल तर घ्या बघा त्यांच्या जातीच्या आणि धर्माचे जे ठोंग आहेत ना कसं जळून पडतात कारण दुकानदारी चालवायचे मतांसाठी मतांची वेगळी मिळवण्यासाठी आणि सामान्य माणूस फक्त गिराईक होतोय त्यामुळे आपण सगळ्यांनी त्याबद्दल सजग असणं गरजेचं आहे आणि पत्रकारांचं काम आहे सामान्य माणसाला जागल्याच्या भूमिकेत राहू जागते राहू म्हणणं आमचं काम काय तिथं जाऊन बांधण्या समोर दिलं ते वाचणं नाही भूमिका घेणं ना। जे चूक आहे त्याला चूक म्हणणं आणि जे बरोबर आहे त्याच्या पाठीशी उभं राहा आज सातत्यानं एक गोष्ट सांगितली जाते की सामान्य माणसाचा आवाज नाही शेतकऱ्यांचा आवाज टीव्हीवरती वरती फारसा दिसत नाही मला तर आज या व्यासपीठाच्या माध्यमातून एक गोष्ट सरकारला सांगायची आहे बघूया ऐकतात का ते सध्या जीएसटीच चा सगळं चाललेलं आहे ना मला त्यामुळे हे वाटलं की एकदा हे एक सांगावं आपण सरकारला एकदा सरकारने ही गोष्ट केली पाहिजे मरणावरती सरकारनं अठ्ठावीस टक्के जीएसटी लावला पाहिजे शेतकऱ्याच्या मरणावरती अठ्ठावीस टक्के जीएसटी लावला पाहिजे कारण शेतकऱ्याचं मरण फार स्वस्त झालंय त्याच मरण स्वस्त झालंय ते महाग करण्यासाठी सरकारला जे काही करता येईल ना ते करावं कारण त्याचं सगळं जास्त मोलाचं आहे दुर्दैवानं त्याच मरण स्वस्त झालेलं आहे आणि त्यामुळे आजच्या या काळात सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून पत्रकारितेकडून खूप मोठ्या अपेक्षा तुम्हाला सगळ्यांच्या आहेत आणि नये जरा आम्ही टंका पिटतो की आम्ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहोत तो आधारस्तंभ वाक असा वाकलेला झुकलेला मी कालच म्हणालो काळ असा आहे की कुणी थोडा कणा दाखवला तर त्याला कड्यातून मोडून टाकणारा हा काळ आहे एक आपली आयपीएस अधिकारी तिने काय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना थोडा कडा दाखवला थोडा केवढाही गोहट होतो या माणसांचे त्याच कारण काय माहितीये सवय लागलीय सवय ह्याची लागली आहे कुणी गुडघ्यावर चाल म्हटलं ना तर लोक रांगत जायला लागले एवढा कणाहीन काळ मला वाटत कधी नव्हता हो आपण सगळ्यांनी कड्याने मागलं पाहिजे आणि कडा दाखवला पाहिजे आपण लोकशाहीत आहोत गुलामीत आहोत का तेव्हा सामान्य माणसाने जिथं जिथं आपल्याला संधी असेल पत्रकारांनी कडा दाखवायला हवा डॉक्टरांनी दाखवायला हवा इंजिनियर सामान्य माणसाने प्रत्येकाने कडा दाखवला पाहिजे कारण देवाने दिलाय दिला ना तो आपल्याला तो असा नाही दिला सरळ दिलाय त्यामुळे हा समाज कणाहीन झाला तर मग ह्या समाजाचं भविष्य उज्ज्वल असू शकणार नाही त्यामुळे आपण सगळ्यांनी या पुढच्या काळात मानवी हक्कांच्या बद्दल सामान्य माणसाच्या हक्काच्या बद्दल सातत्याचा आग्रही राहायला हवं हो, मी आशा करतो दैनिक युवक आधारच्या माध्यमातून केवळ तरुणांचा आवाज बुलंद होईल असं नाहीये सामान्य माणसाचा आवाज बुलंद होईल अशी आशा करतो आणि सर एक गोष्ट नक्की आहे आज सामान्य माणसाला जर वाटलं यांचा कडा ताट लाख अडचणी येतील तुमच्या चाह सुद्धा पळून जायचा प्रयत्न करतील सगळ्या गोष्टी होतील पण सामान्य माणूस तुम्हाला नक्की मिळेल कारण शेवटी बांधील की आपली सामान्य माणसाशी आहे वाचकांशी आहे माझ्या प्रेक्षकांशी आहे आणि प्रेक्षकांनी एकदा ठरवलं तर ते टीआरपीचं गणित सुद्धा बिघडवू शकतात बरोबर आहे ना शेवटी टीआरपी कुणामुळे सामान्य माणसामुळे मग सामान्य माणसाला काय हवं ते देण्यासाठी सामान्य माणसाला आग्रही राहिलं पाहिजे नाहीतर सामान्य माणसाला हेच आवडतं म्हणून जे ताटात वाढलं जातं त्याच्याबद्दल तुम्ही आक्षेप नोंदवला पाहिजे माझं म्हणणं आहे शेतकऱ्याच्या पोराने मी सातत्यानं सांगतो शेतकऱ्याच्या फोराने नेत्यांचे स्टेटस ठेवण्यासाठी आणि त्यांच्या पोट टाकण्यासाठी आपल्या मोबाईलचा डेटा वापरणं बंद, बंद करा हे गुलामी बंद करा हजार रुपयाचा डेटा टाकला तर बापाच्यासाठी चार प्रश्न विचारण्याची धमक जर तुमच्यात नसेल त्या नेत्याच्या कुणी काही बोललं तर त्याला खाली जाऊन शिव्या देतात कारण नेत्याची इज्जत महत्वाची आहे बाप पेला तरी चालेल ही जी गुलामी आज तरुणांमध्ये वाढते ना ती अतिशय दुर्दैवी आहे आपला प्राधान्य चुकत आहे आपण कोणासाठी जगतोय कशासाठी जगतोय हे आज कळत नाहीये म्हणून ही सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे तुम्ही तरुणांचा आवाज आहात तरुणांच्या मध्ये हे पेरा या देशात क्रांतीची बीज जेव्हा जेव्हा समाजाला गरज असते तेव्हा तरुणांनी केली आहे या रगात जे रक्तात रग असलेला तेच क्रांती करू शकतात त्यामुळे तुम्ही तरुणांचा बुलंद आवाज आहात तर युवक आधारच्या माध्यमातून तरुणांच्या मध्ये ते सत्व इशासतील तो विचार तुम्ही पेरावा तुम्ही आपल्याला मनापासून अपेक्षा व्यक्त करतो आणि आज सामान्य माणसाचे सामान्य प्रश्न कसे चर्चेला येतील याच्याबद्दल आपण आग्रही राहिलं पाहिजे जाताना फक्त एकच गोष्ट सांगतो आपल्याकडे काय होतं बघा किती दुर्दैव आहे आणि पत्रकार म्हणून मला वाटतं त्याच्याबद्दल बोलणं आमचं कर्तव्य आहे कुठल्या तरी नदीच्या घाटावरती अठ्ठावीस लाख दिवे उचळले गेले याचे रेकॉर्ड होतात आपल्याकडे कुठल्या तरी नदीच्या किनाऱ्यावरती अठ्ठावीस अठ्ठावीस लाख दिवे उजाळले गेले याचा रेकॉर्ड होता आणि मी टाळ्या थाळ्या सगळ्या वाजवतो पण लक्षात घ्या कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये वीज नाही म्हणून कुणाला ऑक्सिजन मिळत नाही त्याच्याबद्दल आम्ही बोलत नाही हे इथलं दुर्दैव आहे जेवढी टाळ्या थाळ्या आम्ही सगळं त्या दिव्यांबद्दल तिथं जी आम्ही सगळी ऊर्जा लावतोय तेवढीच ऊर्जा आमच्या हॉस्पिटलला मिळाली पाहिजे तिथं वीज मिळाली पाहिजे याच्यासाठी आम्ही आग्रही राहिलं पाहिजे रेकॉर्ड त्याचे झाले पाहिजे कौतुक त्याच झालं पाहिजे आणि पत्रकार म्हणून त्याच्याबद्दल बोलणं कर्तव्य आहे नाही करत आणि त्यामुळे आज या माध्यमातून दैनिक किंवा आधारच्या माध्यमातून हा जो आपला सगळ्यांचा वसा आहे प्रचंड मोठा वारसा आहे त्यांचा आणि हा वारसा खूप काम लेखणे घेऊन हातात उभं राहणं सागल्याच्या भूमिकेत सातत्यानं लोकांना पण तरी सुद्धा एकदा वसा घेतलाय तर तो वसा सोडता कामा नाही आणि तो ताकदीनं निभावताही आला पाहिजे हे नक्की खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा हे मी आज इतक्या साठपणे का सांगू शकतोय हे जे तुमच्यामुळे एवढं कॉन्फिडन्स जे का बोलतोय त्याच कारण आहे रोज रात्री आठ सगळ्यांना एवढं ताटपणे सांगू शकतो तुम्ही जो, जो वागू शकतो तो दुसऱ्यांना दोन गोष्टी सांगू शकतो त्यामुळे माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे आपण ईश्वरांना दिलेला ताटकड्याचा योग्य वापर केला पाहिजे तो कोकणात चुकवणारा ताकपी कायम आपल्या आजूबाजूला असतील अमिष दाखवून येतील जातील आणि सातत्यानं आपण सुट्टे कसे राहू याच्यासाठी प्रयत्न करत राहतील आपण मात्र त्या डिवाइस चे अधिकारी जशी वागले नाही कौतुक वाटलं का सगळ्यांना लग आपल्याला वाटल हा समान तत्वादा जगणाऱ्यांना आजही टाळी वाजवतो आणि त्यामुळे पत्रकार बांधवांनो आपण जी लेखणी घेतलेली आहे त्या लेखणीतून आपल्याला जो कणा मिळालेला आहे तो कणा ताट करू सामान्य माणसाचा आवाज बुलंद करू आणि त्यांनाही वाटलं पाहिजे पत्रकारिता जिवंत आहे त्यासाठी आपण काम करत राहू लोकशाहीसाठी काम करत राहू एवढं बोलतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो मला इथे बोलवलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार संतोष आणि खूप शुभेच्छा तुमच्या टीमला अशाच प्रकारे आवाज बुलंद करत राहा आणि युवकांना आभार देत राहा धन्यवाद